नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आणि अजमेरा फॅशन जे आहे ना हे होलसेल मार्केट आहे आणि होलसेल मार्केटमध्ये ना तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट भेटून जातात आणि Surat मध्ये तुम्ही खूप सारे मार्केटमध्ये गेले सुद्धा असतील आणि जे नवीन आहेत तर मित्रांनो तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर तुम्हाला मी सांगणार आहे की आजचे जे प्रोडक्ट आहे, आजचे जे कलेक्शन आहेत ना ते आहेत म्हणजे प्रिंटेड साडीचे. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर तुम्ही प्रिंटेड साडीचं सुद्धा कलेक्शन ठेवू शकतात. आणि तुम्ही बघत आहात ना माझ्या बॅक मटनमध्ये तुम्हाला सगळे साडींचं कलेक्शन भेटणार आहे. आणि ते प्राईसची गोष्ट करू तर तुम्हाला फोर्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे. तर ते तुम्ही फोर्टी फायची जी साडी आहे ना त्याला तुम्ही सगळ्या प्रकाराने यूज करू शकतात. जसं काय तुम्ही कलेक्शन ठेवत आहे तुमच्या एरिया वाईज तुम्ही कलेक्शन ठेवू शकतात की कशा प्रकारे आपल्या एरिया वाईज लेडीज गर्ल जे पण काही येत असतील तशा प्रकारे तुम्ही कलेक्शन ठेवू शकतात. आता हा तुम्ही माझ्या हातामध्ये पॅटर्न बघत आहात ना, अगदी सुंदर आहे पॅटर्न आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळे प्रोडक्ट आहे ना सेट टू सेट घ्यायचे असतात. म्हणजे तुम्ही विचार केला असेल की अजमेरा फॅशनमध्ये सिंगल पीस भेटून जाणार, पण नाही मित्रांनो, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर तुम्ही अशा प्रकारचे कन्सेप्ट ठेवू शकतात. अगदी सुंदर कलेक्शन आपल्याकडे भेटून जात असतात. आणि ही तुम्ही प्राईसची गोष्ट करू तर स्टार्टिंग प्राईस मी तुम्हाला बोलली होती की तुम्हाला फोर्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे आणि कलेक्शन जसं कपड्यामध्ये फरक येत जाणार तशा प्राईसमध्ये सुद्धा फरक तुम्हाला जाणवायला लागेल. म्हणून तुम्ही जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात आणि भरपूर कलेक्शन तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करून ठेवू शकतात. म्हणून काहीही काळजी नका करू, तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन ठेवू शकता. तुम्ही बघत आहात ना ऑल ओव्हर जी साडी आहे ना अगदी सुंदर आणि न्यू पॅटर्नमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि कलर चार्टची गोष्ट करू ना तर खूप सारे कलर चार्ट तुम्हाला याच्यामध्ये भेटून जात असतात. म्हणून अशा प्रकारचे कन्सेप्ट आहे ना तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. तुमची शॉप नसेल मित्रांनो तरी काहीही काळजी नका करू, तुम्ही घरी सुद्धा घरी बसून सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता हा तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, कलर जो आहे ना अगदी सुंदर कलर तुम्हाला भेटून जातो. जर का तुम्हाला अशा पॅटर्नमध्ये, चेक्स पॅटर्नमध्ये, डॉट पॅटर्नमध्ये, बनारसी पॅटर्नमध्ये जर का पाहिजे असेल ना तरी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता हा तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, जर का तुम्हाला स्टोनमध्ये पाहिजे, विदाऊट स्टोनमध्ये पाहिजे तरी सुद्धा आपल्याकडे सगळ्या प्रकाराचे कन्सेप्ट आहेत. म्हणून तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये एकदा तरी या आणि काय कलेक्शन तुम्हाला भेटून जात असतं हे तुम्ही बघू शकतात, कशा प्रकारे आपल्याला कलेक्शन भेटत असतं. आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटून जातं हे गोल्डन कलरचं ब्लाऊज, अगदी सुंदर पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जात असतं. आणि लुकची गोष्ट करू तर तुम्हाला लुक बघायलाच भेटत असेल की कशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये पॅटर्न्स कलर भेटून जात असतात. त्याच्यामध्ये भरभरून कलेक्शन आहे. आठ पिसांचा सेट असतो, दहा पिसांचा सेट असतो, सगळ्या प्रकाराचे कलेक्शन तुम्हाला भेटून जात असतात. आणि वेगवेगळे तुम्ही बघत आहात ना, हे जे कन्सेप्ट आहेत ना हे विदाऊट लेस बॉर्डरची मी व्हेरायटी तुम्हाला दाखवते. तर आपल्याकडे लेस बॉर्डरचे silk sari, cotton sari, printed sari सगळ्या प्रकाराचे ब्रायडल कन्सेप्टमध्ये सुद्धा आपल्याला भेटून जात असतं. आणि जर का माझ्या लेडीज पार्लर वगैरे करत असतील तरी सुद्धा एक त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे की जर का ते पार्लर वगैरे करत असतील ना तर ते अशा प्रकाराचे कन्सेप्ट ठेवू शकतात. बघा पार्लरमध्ये हर एक लेडीज येत असते, हर एक लेडीजला ती जरूरत असते, म्हणून त्याच्यासोबत जर का तुम्ही लेहंगा वगैरे ठेवत आहेत, पार्टीवेअर कलेक्शन ठेवत आहेत, अशा प्रकारे रेग्युलर बेसच्या प्रिंटेड साडी ठेवत आहेत आणि ब्रायडल कन्सेप्टच्या ज्या असतात, वेडिंग कलेक्शनच्या ज्या साड्या असतात, तशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही ठेवत आहेत ना, तर कस्टमर तुमचे तर पहिल्यापासूनच जुळलेले आहेत, कारण ते तुम्हाला बोलवायचे नसतात, पार्लरमध्ये ते स्वतःहून येत असतात. म्हणून त्याच्याबरोबर अशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही सुद्धा ठेवू शकतात आणि दुसरा तुमचा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे तुमचं पार्लरचं सुद्धा होऊन जाईल आणि त्याच्याबरोबर तुम्हाला होऊन जाणार ही जे साड्या मी तुमच्याशी शेअर करत आहे, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही कन्सेप्ट ठेवू शकतात. व्हेरायटीची गोष्ट करू ना तर तुम्हाला भरपूर कलेक्शन भेटून जात असतं. तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी आपल्याकडे आहे आणि कलर चार्ट तुम्हाला याच्यात खूप सुंदर भेटून जातील आणि कन्सेप्ट तुम्ही बघत असतील ना, सुंदर व्हेरायटी आपल्याकडे इथं तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात. आता हे तुम्ही कलर चार्ट बघत आहात ना, हे तुम्हाला आठ पिसांचा, सहा पिसांचा अशा प्रकारे कॉम्बो दिला गेलेला असतो आणि अशा प्रकारे तुम्हाला ही वस्तू सेट टू सेट घ्यायची असते आणि कलर चार्ट तुम्हाला खूप सारे भेटून जात असतात. त्याच्याच बरोबर तुम्हाला भेटून जाते लेस बॉर्डरची साडी. तर आपण बघणार आहेत लेस बॉर्डरची साडी आपल्याकडे नवीन पॅटर्नमध्ये कशा प्रकारे आहेत. तर चला आपण बघूया लेस बॉर्डरची साडी. आता आपण बघितल्या होत्या प्रिंटेड साडी ज्या आणि मी तुम्हाला बोलली होती की आपल्याकडे ना लेस बॉर्डरच्या साड्या सुद्धा भेटून जात असतात. म्हणून लेस बॉर्डरच्या कलेक्शनची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये लेस बॉर्डरची साडी भेटून जात असते आणि सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि जास्त करून ट्रेंडिंगमध्ये चालत आहे ब्रासोची साडी आणि ब्रासोची साडी सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि नवीन बिझनेस स्टार्ट करत आहेत ना त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात ब्रासोची साडी आणि खूप सारे अलग अलग कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतात. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना तर तुम्हाला भरभरून व्हेरायटी तुम्ही बघत असतील ना, जिथं तुमची नजर जाणार ना तिथं तुम्हाला सगळे कॉम्बोमध्ये तुम्हाला आहे ना वेगवेगळे डिझाईन आहेत आणि हे तुम्हाला सगळे ना कॅटलॉग पीस भेटून जातात. म्हणजे तुम्हाला कॅटलॉग सुद्धा आहे आणि तिच्याबरोबर तुम्हाला भेटून जातं फोटो पीस सुद्धा असतो. म्हणून तुम्ही जर का नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकारचे कन्सेप्ट ठेवू शकता, तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. हे कलेक्शन तुम्ही बघत आहात ना, हा कलर तुम्ही बघत आहात ना, वाव, अगदी सुंदर हा कलर आहे आणि हा कलर सगळ्यांना आवडत असतो. म्हणून ही पीस, ही साडी मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे कशा प्रकारे हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतं. वाव, ही साडी तुम्ही ऑल ओव्हर साडी बघत आहात ना, अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते. आणि कलर चार्टची गोष्ट करू ना तर खूप सुंदर याचा कॉम्बिनेशन केला गेला आहे आणि छोट्याशा बॉर्डरमध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि लुकची गोष्ट करू ना तर तुम्हाला लुक कशा प्रकारे भेटत असतो मी तुम्हाला दाखवणार आहे की ही साडी वेअर केल्यानंतर ना कशा प्रकारे मी आणि तुम्ही दिसणार आहे, कारण माझ्या बॉडीवर छान दिसते तर तुमच्या बॉडीवर सुद्धा खूप छान दिसणार आणि आपल्या कस्टमरांना हे प्रोडक्ट द्यायचे आहेत कारण हे नवीन व्हेरायटी आहेत. म्हणून अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही ठेवू शकतात, तुमचा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता हा तुम्ही कलर चार्ट बघत आहात ना, इंग्लिश कलर चार्टमध्ये तुम्हाला हे भेटून जातात. आपल्याकडे लाईट कलर आहेत, डार्क कलर आहेत, इंग्लिश कलर आहेत, सगळ्या प्रकारचे कलर चार्ट भेटून जात असतात.
आता तुम्ही ही साडी बघत आहात ना, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण लेस बॉर्डर भेटणार आहे. पूर्ण साडीची गोष्ट करू ना तर वाव, अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि सगळ्या प्रकाराचे कन्सेप्ट आहेत. मी तुम्हाला बोलली होती लाईट कलर सुद्धा भेटतील, डार्क कलर सुद्धा भेटतील, सगळ्या प्रकाराचे कन्सेप्ट आपल्याकडे भेटून जात असतात. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना तर भरभरून कन्सेप्ट आपल्याकडे भेटून जात असतात अजमेरा फॅशनमध्ये. कारण अजमेरा फॅशनमध्ये ना साडींचं तुम्हाला फुल गोडाऊन दिसणार आहे, फुल खूप सारी व्हेरायटी तुम्हाला दिसणार आहे. आता तुम्हाला बोलली होती ना की मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत ब्रासोची साडी आणि ही तुम्हाला भेटत आहे ब्रासोची साडी आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळे डिझाईन कलर चार्ट आहेत ना वेगवेगळे भेटून जातात. म्हणून अशा प्रकारचे जे कन्सेप्ट असतात ना, कॉम्बिनेशन असतात ना, हे हर एक लेडीजला आवडत असतात. म्हणून अशा प्रकारचे जे पॅटर्न आहेत ना तुम्ही ठेवू शकता, तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. कारण अशा प्रकारचे पॅटर्न जास्त करून चालत असतात. आणि तुम्ही बघत असतील याचा कॉम्बिनेशन जो आहे आणि याची जी लेस बॉर्डर तुम्ही बघत आहात ना, पिंक कलरची लेस बॉर्डर तुम्हाला भेटून जाते आणि तिचा कॉम्बिनेशन जो आहे ना पिंक आणि येलोचा कॉम्बिनेशन तुम्हाला भेटून जातो. आणि वेअर केल्यानंतर कशा प्रकारची साडी दिसते तुम्हाला माहितीच आहे. नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे तर अजमेरा फॅशनशी नक्की जोडू शकतात. आणि मी बोलली होती की जर का ते घरी बसून तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तुमची शॉप नाही आहे ना, तरी तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. कारण पार्लरवाले असो की जे रिटायरवाले माझे आजी-बाबा असो, ते सुद्धा हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणून बेफिकर होऊन काही काळजी नका करू, अजमेरा फॅशनशी जोडू शकतात. अजमेरामध्ये एकदा तरी व्हिजिट द्या. जर का तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नाही येऊ शकत आहे तरी काही काळजी नका करू, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला Call करायचा आहे, मेसेज करायचा आहे. मग प्रिंटेड साडी असो, लेस बॉर्डर असो, सिल्क साडी असो, कॉटन साडी असो, मेन्सवेअर असो, किड्सवेअर असो, गाऊन असो की लेहंगा असो, सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही घरी बसल्या मागू शकतात. आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर भरभरून व्हेरायटी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या मित्रांना शेअर करा, बेल आयकन करायला विसरू नका, कारण जे पण नवीन प्रोडक्ट येतील तुमच्याशी शेअर करणार ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. तर आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.